फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळ मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. तूच घडविसी तूच फोडिसी, पुरवाळीसी तू तूच ताळीसी. तूच घडविसी तूच फोडिसी, पुरवाळीसी तू तूच ताळीसी. नकळे यातून काय दोळीसी, देसी डोळी परिनिर्मिसी, तया पुढे अंधार. तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरसी देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.